हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर इथं बघा, आपल्याला आता मार्गशीर्ष महिना येतोय, लग्नसराई आहे, त्याच्यानंतर आता संक्रांत आहे. संक्रांतीला सुद्धा आपल्याला ज्या वेळेला आपण हळदी कुंकू ठेवतो घरामध्ये त्यावेळेला महिला येतात, तर घर आपल्याला छान दिसावंसं वाटतं, रांगोळ्या आपण काढत असतो. तर त्याचसाठी बघा हे welcome आपण ज्या वेळेला हळदी कुंकवाला महिला येतात त्यावेळेला आपण दारामध्ये ज्या वेळेला हे असं welcome टाकतो त्यावर त्यावेळेला खूप सुंदर दिसतं. रांगोळी काढायला जर वेळ नसेल तर अशा प्रकारे सुंदर असं एक पट्टी जर आपण टाकून दिली रांगोळीची वेलकमची तर छान दिसतं. तर तीच वेलकमची पट्टी जी आहे तर ती आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथं बघा खाली रेक्झिन घेतले आणि रेक्झिनवरती पुन्हा कार्बन टाकून त्याच्यावरती ट्रेस पेपर टाकलेला आहे आणि ट्रेस पेपर टाकून मी इथं ट्रेस करून घेते संपूर्ण ट्रेस पेपरवरती. तर तुम्हाला जर कुणाला अशा प्रकारचा ट्रेस पेपर रेडीमेड तयार हवा असेल तर तुम्ही नक्कीच दिलेल्या नंबरवरती मेसेज करू शकता. इथे जर नंबर दिसत नसेल, एखाद्या वेळेला राहून जातो माझ्याकडून नंबर देता देता, तर त्यावेळेला माझ्या कुठल्याही एखाद्या शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही माझा नंबर बघू शकता, त्यावरती नंबर आहे, तर त्यावरती तुम्ही मेसेज करू शकता. भरपूर सारे वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेसिंग पेपर आपल्याकडे आहेत. तुमचं अर्धं काम इथं ह्या ट्रेसिंग पेपरमुळं होऊन जातं. डिझाईन काढायला वेळ मिळत नाही, वेळ नसतो किंवा सगळी डिझाईन किंवा हे आता हे जे अक्षरं आहेत सगळे एकसारखे येत नसतात, त्या वेळ खूप जातो त्यामध्ये. त्यामुळं अशा प्रकारचा ट्रेसिंग पेपर ज्या वेळेला आपण घेतो तर ते सगळे एकाच मापामध्ये येऊन जातं आणि आपला वेळही वाचतो. आणि बिझनेस असेल आपला तर बिझनेस वाढीसाठी तर हे खूप छान असा ऑप्शन आपल्याला मिळालेला आहे ट्रेसिंग पेपरचा. तर आता हे ट्रेसिंग पेपर आपण दहा वेळा तरी सहज ट्रेस करू शकतो. बघा मी आता हा ट्रेस केलेला आहे, तुम्हाला दिसलाच असेल, काहीही झालेलं नाही त्या ट्रेसिंग पेपरला. आपण करताना काम व्यवस्थित असं काम करायचं आहे. तर बघा किती छान असं आपलं एकाच लाईनमध्ये एका रेषेमध्ये जे आहे तर ते आपले अक्षरं जे आहेत तर ती आलेली आहेत. त्यामुळेच म्हणते मग तुम्ही मोठ्या रांगोळ्यांचं ट्रेसिंग पेपर हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. भरपूर ताईंनी आपल्याकडून ट्रेसिंग पेपर घेतलेले आहेत आणि त्यांना छान असा फायदा झालेला आहे की बिझनेस वाढीसाठी फास्टमध्ये आपली कामं जी आहेत तर ती होतात. आणि ज्यांना डिझाईन काढता येत नाही त्यांच्यासाठी सुद्धा खूप उपयोगी ही ट्रेसिंग पेपर आहेत. तर बघा आता एका ताईंची कमेंट होती की ताई तुम्ही सीझर कात्री कुठली वापरता? तर बघा ही कात्री मी ह्या दोन कात्री वापरते. ती मोठीवाली दाखवलेली तुम्हाला कात्री ज्युपिटरची आहे दहा नंबरची आणि ही छोटी आहे बघा, ही एक कटर आहे म्हणजे. तर हे कटरसुद्धा मी वापरते. हे कटर जे आहे ना ते कटिंग करायला छोटेसं कटिंग करायला जवळून एकदम छान आहे हे कटर, हातामध्ये ओझं पण वाटणार नाही. तर हे मार्केटमध्ये पंचवीस तीस रुपयापासून भेटतं.
क्वालिटीनुसारसुद्धा आहेत. तर मी एकदाच हे चांगल्या क्वालिटीचं आणले. छोट्या साध्या क्वालिटीचे पण असतात पंचवीस तीस रुपयाला आणि भारी क्वालिटीचे पण असतात. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार आणू शकता. एकदा जर आणल्याच्या नंतर काही वाटत नाही, सवय लागली की. तर आता बघा, आणि ग्लूगनसुद्धा मला तुम्हाला सांगायचं की ह्या वेळेला मी ग्लूगन जी आहे तर ती शंभर वॅटची आणलेली आहे, कारण मी सिक्स्टी वॅटच्या दोन ते तीन वापरलेल्या आहेत आणि आता माझं काम वाढलेलं आहे, फास्ट काम करायचं असतं मला, तर त्यामुळे आणि मला सवय पण झाली, त्यामुळे मग मी शंभर वॅटची गन आणलेली आहे. आणि या अगोदर मी साठ वॅटची पण गन वापरली आहे आणि वीस वॅटची पण गन वापरली आहे. दोन्हीही गन चांगले आहेत. तुमचं तुम्ही ज्या वेळेला जास्त काम वाढतं तुमचं त्यावेळेला तुम्ही मोठी जास्त वॅटची गन घेऊ शकता. तर बघा आता बोलत इतका वेळ झालेला आहे आणि मी तुम्हाला बोलत बोलत बघा बाँड्री जी आहे तर ती आपली welcome पट्टीची बाँड्री पूर्ण मी हिरव्या कलरने करून घेतलेली आहे. आता बरेच जण बाँड्री जे आहे तर ते करत नाहीत, पण मला बाँड्रीशिवाय रांगोळ्या आवडत नाहीत, कारण बाँड्री ज्या वेळेला आपण टाकतो तर त्यावेळेला खूप सुंदर असा लुक येतो रांगोळीला. आता प्रत्येकाची चॉईस वेगळी असते, माझी चॉईस वेगळी, दुसऱ्यांची चॉईस, प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसंही करा. तर इथे बघा हिरव्या कलरची मी बाँड्री टाकली आणि सिंगल टाकले, तुम्हाला डबल टाकायचे असेल तर टाकू शकता. त्याच्यानंतर हे हात जे आहेत बघा, हे स्वागतासाठी आपण हात जोडलेले, तर हे हात मी इथं करून घेते. त्यालासुद्धा बाँड्री मी चॉकलेटी एकदम असं डार्क मरून कलर आहे, इथं ब्लॅक कलर जरी वापरला तुम्ही तरी चालतो किंवा फेंट चॉकलेटी वापरायला तरी चालतो. तर इथं मी बाँड्री दिली अगोदर हातांना आणि त्याच्यानंतर फेंट मोती कलर आहे बघा, फेंट ऑफ व्हाईट कलर, तो आतमध्ये हातांना भरून घेतलेला आहे. आता ही हात छोटी असल्यामुळे इथं नेल पॉलिशचा वगैरे छोटेसे नखांना लाल कलर वगैरे देता येत नाही आणि दिलं तर ते एकदम असं व्यवस्थित दिसत नाही, म्हणून मी दिलेला नाही. त्याच्यानंतर ब बघा इथं मी बांगड्याचा जे आहे तर ते आकार इथे देऊन घेतला आहे. अगोदर पिवळा, नंतर हे लाल, हिरवा असा बांगड्या जे आहेत तर मी इथं करून घेतल्या, त्यामुळे सुद्धा खूप सुंदर दिसते बघा. त्याच्यानंतर हाच डार्क चॉकलेटी कलर घेतला आणि हे जे आता आपले अक्षरं आहेत लेटर, तर ते लेटर भरून घेते मी. तर लेटरसुद्धा भरताना तुम्ही बघा मी अगोदर बाँड्रीला पूर्ण देते आणि नंतर आतमध्ये भरते, कारण नेहमी तसंच करायचं, अगोदर बाँड्री भरायच्या आणि नंतर आतल्या बाजूने फिल करून घ्यायचं. नाहीतर काय होतं, आतून बाहेर गेलात ना तर थोडंसं फिनिशिंगमध्ये बिघाड होऊ शकतो. त्यासाठी आतून आपण बाँड्री करून आतमध्ये भरत जायचं. थोडंसं कमी जास्त असेल तर हे बघा अशा प्रकारे भरून घ्यायचं. आता हे बघा डब्लू झालेला आहे आणि त्याच्यानंतर ही बाकीची सगळी अक्षरं मी अशाच प्रकारची करून घेणार आहे. आता हे अक्षरं करून घेतल्याच्या नंतर त्याच्यानंतर आपल्याला जो हे बघा आता इथं शेवटपर्यंत आलेली आहे मी आणि शेवटीसुद्धा हे बघा बाँड्र्या भरूनच आतमध्ये जे आहेत तर ते अक्षरं भरून घ्यायचे आहेत आपल्याला.
तर मैत्रिणींनो, मी अक्षर आता ही भरून घेते. तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जे काही नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. आता बघा, हे अक्षरं पूर्ण भरून झालेत. आता ह्याच्या साईडला वगैरे जो कलर आहे तर तो मी इथं केशरी कलर घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर्स जे आहेत तर ते वापरू शकता. आता हा केशरी कलर आहे तर तो मी पूर्ण आता जे लेटर आहेत आपले अक्षर आहेत त्यांना अगोदर चिटकून आहे तर ते पूर्ण भरून घेते. मी चिटकून घेते सगळीकडून, म्हणजे एक प्रकारची बाउंड्रीज समजायची. ज्या वेळेला आपण चिटकून घेतो ती म्हणजे बाउंड्री. आता हे सगळीकडून मी आता हे भरून घेणार आहे. आणि हे भरल्याच्या नंतर बघा साईडचा भाग जो राहिलेला आहे ते पण सगळे भरून घ्यायचेत. आणि अशाच प्रकारे मी केशरी कलर जो आहे तर तो पूर्ण आता जिथं रिकामं राहिलेला आहे तिथं तिथं पूर्ण केशरी कलर आहे तो तो मी भरून घेणार आहे. तर बघा, आणि मैत्रिणींनो, या अगोदरसुद्धा मी छोट्या रांगोळ्यांपासून तुम्हाला शिकवलेलं आहे की डिझाईनी कशा बनवायच्या, काय नाही, कसं काढायचं रांगोळी. तर हे व्हिडिओ प या अगोदरचे तुम्ही जर नवीन असाल आणि ते ते जर व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्कीच एकदा पाहून घ्या. आणि खूप सारी माहिती देण्याचा प्रयत्न करत असते. जेवढी माहिती मला आहे किंवा मला जेवढं येतं आहे तेवढं मी प्रामाणिकपणाने तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करत असते. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत चला, व्हिडिओ कुठेही स्किप नका करत जाऊ. इथं बघा बाउंड्र्या मी भरते, सगळ्या बाउंड्र्याच भरून घेते अगोदर आणि त्याच्यानंतर आतमध्ये भरून घेते. आता ज्यांना कोणाला ह्या रेडीमेड रांगोळ्यांचं साहित्य हवं असेल तर ते साहित्यसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. उलन हवे असेल तर woollen, rexine, glue stick, machine, त्याच्यानंतर ट्रेसिंग पेपर, हे सगळं सगळं साहित्य आपल्याकडं अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला, ज्या ग्रामीण भागातील महिला आहेत त्यांना जर तुमच्या गावामध्ये भेटत नसेल तर तुम्ही माझ्याकडून ऑर्डर करू शकता, तुम्हाला घरपोच मिळून जाईल. आणि आत्तापर्यंत आपण जवळजवळ शंभरच्या वर आपण पार्सल गेले, शंभर दीडशे गेलेत पार्सल आणि सगळ्यांना व्यवस्थित असे पार्सल गेले. एखाद्या दुसरा थोडासा प्रॉब्लेम झाला असेल तर पण तेही पार्सल पोचलेले आहेत. तर बघा, आणि प्रत्येकाला प्रामाणिकपणाने देण्याचा प्रयत्न माझा असतो की प्रत्येकाने काहीतरी करावं आणि घरात बसून आपलं हात चालता राहावा असं माझी इच्छा आहे. म्हणून मग मी हे सुद्धा सुरुवात केलेली आहे. आणि माझ्याकडून ऑर्डर करण्याच्या अगोदर तुम्ही तुमच्या लोकल मार्केटमध्ये चौकशी करा. खरंच तुम्ही जाऊ शकत नाहीत किंवा तुम्हाला तिथं महाग मिळते त्यावेळेला तुम्ही माझ्याकडून ऑर्डर करा. कारण काय होतं आहे, माझ्याकडून ऑर्डर करताना तुमच्या तुमचे जर शंभर पन्नास रुपये एक्स्ट्रा जात असतील आणि तुम्हाला तिथं कमीला भेटत असेल तर तुम्ही तिथं मागवू शकता, तिथून घेऊ शकता. तर मैत्रिणींनो बघा, मी बोलत बोलत पूर्ण आपली ही जी पट्टी आहे तर ती कंप्लीट करून घेतलेली आहे. आणि आता हा जो साईडचा भाग जो राहिलेला आहे आता ही सुद्धा हाताच्या बाजूचं सुद्धा भरून घ्यायचं आहे मला आणि साईडचा जो भाग राहिलेला आहे तर तो सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि यानंतर सुद्धा आता इथून पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करा का म्हणते, कारण आपण आता संक्रांतीसाठी मार्गशीर्ष महिन्यासाठी छान छान रांगोळ्या आपण घेऊन येणार आहोत. संक्रांतीसाठी वाण देण्या घेण्यासाठी आपण छान अशा रांगोळ्या बनवणार आहोत, तर त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा म्हणून सांगते. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कारण खूप वेळात वेळ काढून मी व्हिडिओज बनवत असते. आणि ही पट्टी कशी वाटली ही सुद्धा कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. तुमच्या एका कमेंटमुळे मला ना नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी खूप सारं प्रोत्साहन मिळतं आणि तुमचा असाच सपोर्ट राहू द्या, यासाठी खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.